नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या गावरान यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज तुम्हाला आम्ही बाटलीच्या सहाय्याने मासे कसे पकडतात हे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. सोन्या जरा बाटली दाखव रे. ही अशी आमची बाटली आहे. या बाटलीतून असे मासे जातात आतमध्ये, पण त्यासाठी आतमध्ये फरसाण टाकावं लागतं. हे फरसाण आम्ही घेतलं आहे. बघूया मासे कसे गावतात ते. चला मित्रांनो, तुम्हाला पुढे पुढे दाखवतो. मित्रांनो, हा आमच्याकडचा पर्याय आहे. ह्याच्यामध्ये आम्ही बाटल्या लावणार आहोत माशासाठी. बघूया भेटतात की नाही ते. हा असा खाली पर्याय जातो नदीला आमच्या. तर जिथे ढवू साठतात ना, म्हणजे भरपूर पाणी साठतं ना, त्याच्यामध्ये मासे असतात बारीक बारीक. तर ते आपण बाटल्या साहाय्याने पकडणार आहोत. बघूया चला. आता बघा, आम्ही हे परसण टाकतोय आतमध्ये. बघूया त्याला मासे येतात की नाही ते. बाहेर सांगतो मी.
पुढे येतं,
हा, इथे या खोल पाण्यात आहेत तिथे. वर दगड ठेव,
पुढे नाही तर
तोंड आडवं कर ना.
एक मिनिट
बघूया आता आपण ती बाटली हे बघा, या प्रकारे लावलेली आहे बाटली. मासे बघा जवळजवळ यायला लागलेत. बघूया आता मग किती मासे बाटलीमध्ये जातात ते. आपण जरा थांबून बघूया, वाट बघूया.
हातावर नाही फरक.
आता ही दुसरी बाटली लावत आहोत, त्यात बघूया किती भेटतात ते. सोन्याला काही एक्सपिरियन्स नाही जास्त, त्यामुळे त्याला सांगायला लागते बाटली कशी लावायची ते. आडवी लाव, तिकडे तोंड कर खालच्या साईडला.
दगड जे असेल तर
तिसरी बाटली इथे आम्ही लावतोय, त्यात बघा किती मिळतात ते. आम्ही टोटल चार बाटल्या आणल्या आहेत. ते चार बाटल्यामध्ये किती मासे भेटतात बघूया आपण. तुम्हाला सुद्धा असं पकडायचं असेल तर तुम्ही सुद्धा अशा घरामध्ये बाटल्या तयार करू शकता. फक्त फरसाणची गरज असते. फरसाणाचा जो वास पसरतो ना पाण्यामध्ये, त्याने लगेच मासे जवळ येतात आणि बाटलीमध्ये शिरतात.
मित्रांनो बघा मासे कसे त्या बाटलीच्या जवळ जातात, कारण त्यांना फणस फरसाणाचा वास येतोय, त्यामुळे मासे त्या बाटलीच्या जवळजवळ जायला लागलेत. आता बघूया एंड ऑफ the किती मासे गावतात ते. मित्रांनो आता बॉटल काढायला चाललो आहे, बघूया. आम्ही दहा मिनटं वाट बघितली बॉटल लावल्यानंतर, अजून मासे त्या भोवती फिरतायत, पण बघूया किती भेटले ते मासे त्याच्यामध्ये. सोने
कशामध्ये काढूया? काढूया कशामध्ये?
चल पुढे जाऊया, हे भांडं घेऊया. चल मित्रांनो जरा वर जाऊन मासे काढतो, बघा तुम्ही पण कसे मासे आलेत ते. पाणी पडलं गाळ त्यामधलं, हात लावा असं. हे बघा मग बारीक बारीक मासे पडायला लागलेत बघा, दाखव रे जरा. हे बघा हे अशा प्रकारचे मासे भेटतात आपल्या पर्याला. टाक याच्यामध्ये. वाव, बरेच मासे झाले त्याच्यामध्ये. मित्रांनो बघू शकता याच्यामध्ये मासे बघा किती आलेत ते.
अरे मासाच भेटत नाही.
अरे काय करतोस, लवकर टाक रे. हे बघा मास मित्रांनो किती मासे मिळालेत ते. हे फक्त एका बाटलीमधले मासे आहेत, अजून आपल्याला चार बाटल्या उचलायच्या आहेत. टोटल आम्ही चार बाटल्या आणल्या आहेत, बघूया टोटल आता किती मासे गावतात ते. हे बघा मित्रांनो आता आम्ही दुसरी बाटली काढायला चाललो आहोत, बघूया किती मासे भेटतात ते याच्यामध्ये. वाव, याच्यामध्ये पण सुद्धा बरेच मासे भेटले असं वाटतंय, बघूया. हे बघा दोन्ही मिळून एवढे मासे झाले आहेत. वाव, आता आपण तिसऱ्या बाटलीकडे जाणार आहोत, बघूया तिथे किती भेटलेत ते. हे बघा आपली तिसरी बॉटल. सोनू आता काढेल ना, सोनू काढ रे. बघूया आता किती भेटतात ते.
वाव, सही आहे. हे बघा मित्रांनो, तीन बॉटलमधले टोटल मासे आपल्याला एवढे मिळाले आहेत. हे फक्त आम्ही मासे आम्ही फक्त दहा ते पंधरा मिनिटात आम्ही जमा केलेत. असं जर तुम्ही तासभर दीड तासभर असे जमा करत गेलात ना तर खूप मासे जमा होतात. तुम्ही पण या प्रकारे देखो, अशा प्रकारे तुम्ही बॉटल तयार करू शकता. हे बघा, हे पूर्ण बॉटल आहे आणि इथे थोडंसं कापून दुसऱ्या बॉटलचं थोडं झाकण इथं आतमध्ये टाकायचं आहे. अशा प्रकारचे आपल्याला व्हिडिओ पाहिजे असेल ना अजून की मासे कसे कसे पकडायचे तर आम्ही नक्कीच बनवू, पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा आम्हाला तुम्हाला कशा प्रकारे पाहिजेत ते व्हिडिओ. इतके टोटल मासे भेटलेत आपल्याला एकाच फेरीमध्ये. बघूया आता पुढे जाऊन आपल्याला किती मा-, मासे मिळतात ते. मित्रांनो आता एवढ्यासाठी बाय. चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.